Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझ्या हॉटेलचा मंचाव सूप घरच्या घरी कसा बनवता येईल ते दाखवणार आहे. एकदम कमीत कमीत साहित्यात आणि खूप टेस्टी. याचा प्लस पॉईंट माहिती का काय आहे? हा पाच मिनिटात बनतो. हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Let's go, soup बनवायला चलूया.
आपण दोन वाट्या सूप बनवणार आहोत, त्यासाठी मी एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यावर आहे ना कोबी टाकून घ्यायची, बारीक चिरलेली कोबी टाकायची. कोबी चांगली अशी फ्राय करून घ्यायची आणि त्यावर अद्रक, लसूण आणि मिरची यांची जाडी भरडी अशी पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकायची. अद्रक, लसूण, मिरची चांगल्या रीतीने फ्राय करून घ्यायची, कारण आपल्या सूपला चांगला स्वाद येण्यासाठी अद्रक लसूणच मेन असतं. आणि पाव चमचा अजिनोमोटो. अजिनोमोटो तुम्हाला टाकायचा असला तर टाकू शकता, नाही टाकला तरीसुद्धा काही हरकत नाही, पण हॉटेलमध्ये अजिनोमोटो हा टाकलाच जातो. त्यानंतर त्यावर सोया सॉस टाकून घ्यायचा. सोया सॉस टाकल्यानंतर त्यात दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं. दोन वाट्या पाणी टाकून चांगली अशी खदखदून सूपला चांगली उकळी आणून घ्यायची. मैत्रिणींनो, हे हॉटेल स्टाईल सूप आहे. घरात करताना सर्व भाज्या लागतात, पण हॉटेलमध्ये काही भाज्या टाकत नाही, फक्त कोबी फोडणीला टाकतात. मी तुम्हाला हॉटेल स्टाईलवालंच दाखवलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगली अशी उकळी काढून घ्यायची. सूपला उकळी येते तोपर्यंत मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेत आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ही स्लरी त्या सूपमध्ये टाकून घ्यायची, जेणे आपलं सूप असं घट्ट असं होतं. हे बघा, सूपला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यात कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घेतलेली आहे आणि चांगलं असं दोन तीन उकळी खळखळून मोठ्या गॅसवर उकळून घ्यायचं. सूप आपलं मस्त घट्ट घट्ट तयार होतं. हॉटेलमध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या वापरल्या जात नाही, फक्त कोबी, अद्रक, लसूण, मिरची एवढीच फोडणी दिली जाते. घरगुती करताना आपण सर्व भाज्या वापरतो. आता आपलं सूप तयार आहे. आता मी हे सूप काढून घेते. हे बघा, असं वाटीत काढताना आहे ना सुरुवातीला सूप काढून घ्यायचं.
त्यावर त्यावर आता आपण थोडीशी शेव, फ्राय नूडल्स, थोडेसे मंचुरियन. जर मैत्रिणींनो तुम्हाला मंचुरियनची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा की आम्हाला मंचुरियनची रेसिपी पाहायची आहे. मी नक्की तुम्हाला मंचुरियनची रेसिपी शेअर करेल. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, कोबी टाकायचा आणि सर्व करायचं. झालं तयार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.